खून करून त्याची बॉडी डोंगरात निर्जनस्थळी टाकून पसार होणाऱ्याला ठोकल्या बेड्या. अनैतिक संबंधाच्या कारणावरून चुलत भावाचा गळा चिरून खून करून त्याची बॉडी डोंगरात निर्जनस्थळी टाकून पसार होण्याच्या तयारीत असलेल्या आरोपीस भारती विद्यापीठ पोलिसांची कारवाई. पुणे प्रतिनिधी कांताभाऊ राठोड. दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी तक्रारदार नामे विजय महादेव कुमार, वय सदतीस वर्ष, लेबर ठेकेदार, राहणार गेरा बरखट्टा, तहसील, जिल्हा हजारीबाग, राज्य झारखंड, सध्या राहणार लेन नंबर तीन, म्हसोबा मंदिराजवळ, टिळेकर नगर, कोंढवा बुद्रुक, पुणे यांनी कळवलं की त्याच्याकडील कामगार नामे अजयकुमार गणेश पंडित, वय बावीस वर्ष, धंदा लेबर काम, राहणार सध्या साईनगर, खोपडेनगर, कात्रज, पुणे, मूळ गाव चतरो, जिल्हा हजारीबाग, झारखंड हा दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घरामधून भाजी घेऊन येतो असं सांगून निघून गेला आहे. तो परत घरी आला नाही म्हणून तक्रार दिल्याने भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन मनुष्य मिसिंग क्रमांक एकशे एक्कावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस अनन्वे दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी चौदा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी दाखल केली आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मुकाशी व अंमलदार यांना मिसिंग व्यक्तीचा शोध घेण्याबाबतच्या सूचना दिल्या. त्याप्रमाणे तपास पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक निलेश मुकाशी व पोलीस स्टाफ हे मिसिंग व्यक्तीबाबत माहिती घेत असताना सदर घटनेबाबत काही संशयास्पद बाबी प्राप्त झाल्या व मिसिंग मनुष्य याचे त्याचा चुलत भाऊ अशोक पंडित याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्यामुळे त्यांच्यामध्ये वादविवाद झाले होते, अशी माहिती तपास पथकातील पोलीस अंमलदार अभि चौधरी, मितेश चोरमोले यांना प्राप्त झाली. त्यापुढे अशोक पंडित याच्या मोबाईल नंबरचे तांत्रिक विश्लेषण पोलीस अंमलदार सागर बोरगे यांनी करून तो पिंपरी चिंचवड भागात असल्याची माहिती मिळाल्याने तपास पथकाचे पोलीस अंमलदार संदीप आगळे व तुकाराम सुतार यांनी पिंपरी चिंचवड भागात जाऊन अशोक पंडित याचा शोध घेतला असता तो मिळून आला. त्याच्याकडे मिसिंग व्यक्ती अजयकुमार पंडित याच्याबाबत अधिक तपास करता त्यानं सांगितलं की त्याच्या पत्नीचे अजयकुमार गणेश पंडित याच्यासोबत अनैतिक संबंध होते. त्या कारणावरून दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी रात्री एकवीस वाजून तीस मिनिटांच्या सुमारास खोपडे नगर येथे डोंगरामध्ये झाडीत अजयकुमार पंडित यास गळ्यावर व पोटावर चाकूने वार करून ठार करून त्यास गोणीमध्ये भरून गुजर निंबाळकरवाडी डोंगरामध्ये फेकून दिला असल्याचे सांगितले.
पुढे अशोक कैलास पंडित याने गुजर निंबाळकरवाडी येथील डोंगरामध्ये झाडाझुडपात मिसिंग व्यक्ती अजयकुमार पंडित याची बॉडी जेथे पोत्यामध्ये फेकली ते ठिकाण दाखवले. तेथे जाऊन झाडाझुडपात पाहणी केली असता तेथे पांढऱ्या रंगाच्या गोणीच्या पोत्यामध्ये मिसिंग व्यक्ती अजयकुमार पंडित याची बॉडी मिळून आली आहे. सदर प्रकरणी गुन्हा दाखल करून आरोपितास अटक करण्यात आली आहे. अशा प्रकारे मिसिंग व्यक्तीचा शोध घेत असताना त्याचा खून झाल्याचे उघडकीस आणून छत्तीस तासात आरोपी निष्पन्न करून मिसिंग व्यक्तीचा मृतदेह शोधून सदर गंभीर प्रकरण भारती विद्यापीठ पोलिसांनी उघडकीस आणलं आहे. सदरची कामगिरी माननीय अमितेश कुमार, माननीय पोलीस आयुक्त सो पुणे शहर, माननीय रंजनकुमार शर्मा सो पोलीस सहआयुक्त पुणे शहर, माननीय मनोज पाटील सो अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे, माननीय मिलिंद मोहिते सो माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन, माननीय राहुल आवारे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल थोरात, समीर शेंडे, स्वप्नील पाटील, पोलीस उपनिरीक्षक निलेश मुकाशी, रवी जाधव, पोलीस अंमलदार महेश बारवकर, मंगेश पवार, दीपक फसाळे, सचिन सरपाले, संदीप आगळे, तुकाराम सुतार, मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, अवधूत जमदाडे, मंगेश गायकवाड, किरण साबळे, नवनाथ खताळ, निलेश खैरमोडे यांच्या पथकाने केली आहे.